नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सरळ सेवा या सेरीजमध्ये जो संकीर्ण टॉपिक चालू आहे त्याच्यातलं हे आपलं पुढचं लेक्चर आहे. आत्तापर्यंत याच्यात 4 ते 5 व्हिडिओ येऊन गेलेले आहेत. हा पुढचा पार्ट आहे ज्याच्यात आपण बघणार आहोत वर्ष आणि महोत्सव. बरं, हा व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मला सांगायचं आहे की दिवसाला 3च्या पुढे जास्त लेक्चर मी अपलोड केले तर I think notification येतं का नाही हे मला कन्फर्म माहिती नाही आहे. तर नसेल येत नोटिफिकेशन, समजा 3 व्हिडिओ मी केले आणि 4, 5, 6, 7 व्हिडिओ समजा आणले मी, तर मग समजा त्याचं नोटिफिकेशन नसेल येत तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. मी व्हिडिओ अपलोड केले की टेलिग्राम चॅनलला पण लगेच अपलोड करत असते, म्हणजे तुम्हाला तिकडे कळत जाईल जरी तुम्हाला नोटिफिकेशन आलं नाही तरी. ठीक आहे, 3 व्हिडिओचं येतं असं मी ऐकलेलं आहे, मला निश्चित माहिती नाही आहे. ठीक आहे, तर बघा आजचा आपला दिवसातला हा आहे चौथा व्हिडिओ आहे, चौथा का पाचवा व्हिडिओ आहे. ठीक आहे, हां पाचवा व्हिडिओ आहे आजचा हा. तर बघा आता नोटिफिकेशन येतं का नाही तुम्हालाच कळेल. तर बघा वर्ष आणि महोत्सव, तर 25 वर्ष पूर्ण होतात त्याला काय म्हणतात? रौप्य महोत्सवी वर्ष. 50 वर्ष पूर्ण होतात त्याला सुवर्ण महोत्सवी वर्ष. 60 वर्ष पूर्ण हिरक महोत्सवी वर्ष. 75 वर्ष पूर्ण अमृत महोत्सवी वर्ष. 80 वर्ष पूर्ण सहस्र चंद्रदर्शन महोत्सवी वर्ष. 100 वर्ष पूर्ण शतक महोत्सवी वर्ष. 125 वर्ष पूर्ण शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष. 150 वर्ष पूर्ण शतकोत्तर अर्धशतकी महोत्सवी वर्ष. 160 वर्ष शतकोत्तर हिरक महोत्सवी वर्ष आणि 200 वर्ष द्विशताब्दी वर्ष. आता मला नाही वाटत की याच्यात खूप काही समजावून सांगण्यासारखं आहे. 25ला आपण रौप्य म्हणतो, रौप्य लक्षात ठेवा, 25 वर्ष रौप्य महोत्सव. 50ला सुवर्ण महोत्सव म्हणतो. 60 आणि 75मध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. 60ला हिरक महोत्सव म्हणतो आणि 75ला अमृत महोत्सव म्हणतो. एक हे 80 वर्ष पूर्ण होतात त्याला सहस्र चंद्रदर्शन महोत्सवी वर्ष म्हणतो, हे एक लक्षात ठेवा. 100ला शतक महोत्सवी वर्ष म्हणतो. आणि हे पुढचे जे आहे ते सोपेच आहे, जसं जसं ज्या आकड्यावरून जो आकडा आहे त्यानुसार नावं दिले. फॉर एक्झाम्पल 125, तर 125 म्हणजे 100 आणि 25 म्हणजे 100चे शतकोत्तर आणि 25चे रौप्य महोत्सवी वर्ष. तसेच बाकीचे आहे. 150 वर्षाला काय म्हणतात? शतकोत्तर अर्धशतकी महोत्सवी वर्ष. आणि 160चं कसं 100 आणि 60 शतकोत्तर हिरक महोत्सवी वर्ष. आणि 200 वर्षाला काय म्हणतात? द्विशताब्दी वर्ष. सोपं आहे. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.